तर नमस्कार मित्रांनो, आज खूप मस्त आणि मजेदार मी गोष्ट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर मित्रांनो पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली असेल ती बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे येणाऱ्या नवीन नवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो गोष्ट चालू करत आहे. गोष्टीचं नाव आहे सिंह आणि गाढव. मित्रांनो वेगळीच गोष्ट आहे पण खूप मस्त आणि मजेदार आहे तुम्हाला ऐकायला. तर लहान मुलांसाठी स्पेशल मस्त गोष्ट आहे. तुम्हाला गोष्ट ऐकल्यानंतर कमेंटमध्ये नक्की सांगायचे की तुम्हाला गोष्ट कशी वाटली. सिंह आणि गाढव खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. जुन्याच म्हणजे ही गोष्ट खूप जुनीच आहे मित्रांनो. त्यामुळे सस्या सस्याचं सश्याची कथा खूप खूप वर्षापूर्वीची असतात. तर मित्रांनो एक फार घनदाट जंगल होते. त्या जंगलात हरिण, वाघ, सिंह, ससा, कोल्हा यांसारखे बरेच प्राणी गुण्यागोविंदाने राहत होते. त्या जंगलाचा राजा सिंह होता. सिंहाने आपली राज्यव्यवस्था मात्र खूप चोख सांभाळली होती. अगदी सारीच प्रजा एकदम त्या सिंहावरती खुश होती. कुठे कुणाला काही कमी नाही ना हे पाहण्यासाठी सिंह नेहमी संपूर्ण जंगलात फिरत असे. सगळ्यांची विचारपूस विचारपूस करून माहिती घेत असे. एके दिवशी मित्रांनो असाच आपल्या राज्यात फेरी मार मारताना त्याची नजर जंगलाला लागून असणाऱ्या क्षेत्रात गेली. तेथे नुकतीच मानवी वस्ती निर्माण झालेली होती. आपल्या राजा आपल्या राज्याला, आपल्या प्रजेला या वस्तीवाल्या प्राण्यांपासून काही धोका नाही ना याचा अंदाज लावण्यासाठी सिंहाने वस्तीजवळ जाण्याचे ठरवले. सिंह नदीकाठ नदी काठाकाठाने वस्तीजवळ पोचला. वस्तीच्या अगदी सुरुवातीलाच एक परी परिटाचे घर होते. त्या परिटाकडे काही गाढवे आणि कोंबडे होते. त्याच्या गा त्याच्या गाढवांमध्ये जित्या नावाचं गाढव फारच विचित्र होते. आपण गाढव आहोत हेच त्याला मान्य नव्हते. मग मित्रांनो आपण आपल्या बाकीच्या भावांपेक्षा वेगळे आहोत असे त्याला नेहमी वाटायचे. सिंह लपून छपून वस्तीचे परीक्षण करीत असताना जित्याची नजर त्याच्यावर गेली. त्याला वाटले की हा आपल्या वस्तीला नुकसान पोचवण्यासाठी आलेला आहे. याला चांगलाच धडा शिकवायला हवा. जित्या लहानाचा मोठा परिटाकडेच झालेला. त्याला सिंह काय चीज असते हे ठाऊकच नव्हते. मात्र तो स्वतःच्या विचारांच्या धुंदीत सिंहावर हल्ला करायला करायला तयार झाला. त्यावेळी सिंह मात्र शांतपणे वस्तीतील लोकांना दुरूनच निहाळत होता. जित्या आपल्यावर हल्ला करतोय याची सिंहाला भनक नव्हती. इकडे जित्याने हल्ला करण्यासाठी पवित्रा घेतला आणि तो हल्ला करणार त्याचवेळी कोंबड्या कोंबड्याने जोरात ओरडलं. सिंहाने याआधी कोंबड्याचे ओरडणे ऐकले नव्हते. त्यामुळे तो फारच घाबरला. त्याने कुठलाही विचार न करता तिथून पळ काढला. ते पाहून गाढवाला मात्र अजून जोर चढला. त्यामुळे त्याला वाटले की हा प्राणी आपल्याला घाबरून पळतो आहे, म्हणून त्याने मग सिंहाचा पाठलाग करायला सुरुवात केली. इकडे तिक इकडे सिंह मागे वळून न पाहता आपल्या मागे तो पळतोय कुणीतरी वेगळाच प्राणी आहे या विचाराने पुढे पळत होता. हा पाठलाग बराच वेळ सुरू राहिला. शेवटी सिंहाला वाटले की आपल्या प्रजेने जर आपल्याला असे पळून येताना पाहिले तर तर यानंतर कुणीच आपला मान ठेवणार नाही. अपमानित जीवनापेक्षा सन्मानाचे मरण बरे असा विचार करून सिंह त्या न पाहिलेल्या प्राण्याचा सामना करण्यासाठी वळला आणि समोर गाढवाला पाहून चक्रावून गेला. आतापर्यंत एक गाढव आपला पाठलाग करत होते आणि आपण मूर्खासारखे पळत होतो याबद्दल सिंहाला स्वतःची लाज वाटली आणि स्वतःच स्वतःला हसू आलं. आता सिंहाची भीती पार निघून गेली होती. मात्र जित्या तर गाढवच होता. जित्या आपल्या आपल्या जोशामध्ये सिंहावर तुटून पडला आणि स्वतःचा जीव गमावून बसला. नंतर काही दिवसांनी पुन्हा सिंहाने त्या वस्तीजवळ जाऊन पडताळणी केली आणि तो आवाज कोंबड्यासारख्या लहान प्राण्याचा आहे, यापासून आपल्या प्रजेला पुढे काहीही त्रास होणार नाही हे समजून घेऊन आपल्या प्रजेसोबत आनंदात राहू लागला. तर मित्रांनो, गोष्टीचं यातून शिकण्यासारखं काय आहे मित्रांनो? तर मंडळी, त्या कथेतला सिंह म्हणजे आपण आणि जित्या म्हणजे आपल्या मागची संकटे. जीवनात बरेचदा आपल्याला आपल्या प्रश्नांचे, समस्याचे योग्य आकलन न झाल्याने आपल्याला त्या खूप मोठ्या वाटू लागतात. कधी अचानक ओरडणाऱ्या कोंबड्याप्रमाणे संकटे अचानक येतात तर काही तर आप आपणही सिंहाप्रमाणे भांबावून जाऊन त्यापासून पळ काढण्याचा प्रयत्न करतो. पण जर आपण थोडे स्थिर होऊन या संकटाचे व्यवस्थित निरीक्षण केले तर त्यांना हिमतीने समोर सामोरे गेलो तर ही संकटे कोंबड्या कोंबड्या गध्यासारखी कमकुवत वाटतात. तेव्हा समस्या कुठलीही असू द्या, तिच्यापासून दूर पळण्यापेक्षा तिच्या मागे हात धुवून पळा आणि त्या समस्येला असा फटका द्या की तिने स्वतःकडे देवाकडे प्रार्थना केली पाहिजे की याच्या मार्गात पुन्हा नको पाठवू देवा, हे लय बेकार तुडवतो. तर मित्रांनो, गोष्ट संपली. अशाच नवनवीन आणि शिकण्यासारख्या गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला गोष्टी आपल्या कशा वाटल्या, कशा नाही.